बोटावरची शाई वाळते न वाळते लागलीच दुसरी निवडणूक पुढे येते. निवडणूक पुढे येते आणि अशा अनेक निवडणुका येतात. अशा प्रकारे अनेक सरकार आली, भरघोस खाऊन गेली, भन्नाट भावभिनी काही बकाल भाषणं झाली, पसाभर नाही तर ढिगभर भ्रष्टाचार झालेत. पापी महापापी त्यातले देखील काही निष्पाप नेते, या प्रत्येकांना शेतकऱ्यांबद्दल वेळोवेळी पुळका आला. त्यांचं प्रेम उतावीळ झालं, पण तो पुळका आणि ते उतावीळ प्रेम फक्त भाषणापुरतंच मर्यादित राहिलं. भाषणांमध्ये खोटारड्या बाताळ्या, भर दिवसा स्वप्न दाखवणाऱ्या सव्वा शेर थापाड्या, केवळ मतांची भीक मागण्यासाठी भिकारड्यांनी केलेले ते केवळ केविलवाणे प्रयत्न होते. आता हल्ली सत्तेवर असणाऱ्या सरकारने कर्जमाफी देतो असं सांगून गेल्या विधानसभेला शेतकऱ्यांची मतं घेतली. अहो घेतली काय, चक्क लुटून नेली असं म्हटलं तरी शेतकरी विरोधी अंधभक्तांना वाईट वाटू नये एवढंच. केवळ कर्जमाफी देतो असं बोलल्यावर देखील आपली डाळ कदाचित शिजणार नाही म्हणून रिकाम्या खिशाने देखील मुजोरी केली आणि फाटे तुटे जमादार म्हणत लाडकी बहीण लाडकी बहीण योजना देण्याचं त्रिसूत्रांनी ठरवलं आणि ती योजना खरंच प्रत्यक्षात महाप्रसादासारखी वाटली. मग काय, भरघोस मतांनी रिकाम्या खिशाचे स्वयंघोषित खजिनदार, या स्वयंघोषित खजिनदारांवर मतांचा खच उलटला. मित्र हो, या खजिनदारांचा खोटारडेपणा इथेच संपत नाही. थोडं थांबा, जरा धीर धरा पाटील, जरा दमानं घ्या. अहो जे तुम्ही पुढे ऐकणार आहात ना ते खतरनाक आहे राव. आता तर खोटारडेपणाचा जणू विश्वविक्रमच करायचं ठरवलं की काय असं वाटायला लागलं आहे. कर्जमाफीचा आरडाओरडा सुरू होईस्तोवर अगदी मूग गिळून बसलेलं तीन बापाचं महायुती सरकार पुन्हा थोडंफार जागं झालं. कुणामुळे? केवळ bacchukadu यांनी केलेल्या आंदोलनामुळे. बच्चू कडूंचा गावरानी दणका इतका भयंकर होता की त्या दणक्यानं झोपेचं सोंग घेतलेलं सरकार कसं बसं जागं झालं आणि जाग आल्यावर मात्र हादरलं.
पुन्हा शक्कल लढवली आणि पुन्हा खोटारडेपणा नियमित सुरू झाला. अगदी दररोज म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पंधरा दिवसात समिती स्थापन करून कर्जमाफीच्या कटकटीवर एकदाचा निर्णय घेऊन टाकू असं सरकारच्या वतीने अधिकृत पोस्टमन पाठवून सांगण्यात आलं. पोस्टमन <laughs> सरकारच्या वतीने अनेक मंत्री पोस्टमनच्या रूपाने पत्र घेऊन आंदोलन स्थळावर पोहोचले. मग ते पोस्टमन स्वतःच मुख्यमंत्र्यांनी पाठवलेले पत्र आंदोलकांसमोर वाचून दाखवू लागले आणि शेतकरी बिचारे टाळ्या वाजवू लागले. तेव्हा शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळाला. बच्चू कडूंची तब्येत आता अन्नत्यागामुळे दिवसेंदिवस खालावत चालली होती. तेव्हा अनेक कार्यकर्त्यांचे डोळे पाणावले. काही शेतकरी चिडले तर काही प्रहारचे कार्यकर्ते रडले, तर काही चक्का जामवर भिडले. बच्चू कडूंच्या पत्नी नयना कडू नवऱ्याच्या वेदना बघून हादरल्या, नवऱ्याच्या जीवाकडे पाहून भेदरल्या आणि अखेर जीव महत्वाचा म्हणून बच्चू भाऊंना आंदोलन मागे घेण्याची सर्वांनी विनंती केली. सरकारवर विश्वास ठेवून बच्चू भाऊंनी आंदोलन मागे घेतलं, आंदोलन आटोपलं आणि हो, आशेचा शेवटचा किरण घेऊन लाखो शेतकरी आपापल्या शेतात पेरणीसाठी वळते न वळते लगेच शेतकऱ्यांना बँकांचे संदेश येऊ लागले. बँकांना पुन्हा वसुली करण्यासाठी सरकारने सक्त आदेश दिले. जेव्हा जेव्हा पत्रकार कर्जमाफी केव्हा होणार हे नेत्यांना विचारू लागले ना, तेव्हा तेव्हा पुन्हा यांची खोटी विधानं बाहेर येऊ लागली. खोटी, अक्षरशः खोटी. पत्रकारांना सांगतात आम्ही कर्जमाफी नक्कीच करणार, हसून, परंतु दुसरीकडे बँकांना वसुलीचे सक्त आदेश देतात. हा लबाडीचा एक्का हा लबाडीचा एक्का डबल गेमच्या स्टाईलने फेकण्यामागे या सरकारचा हेतू नेमका काय असावा ते तुम्ही शेतकरी असाल किंवा शेतकऱ्यांचे निदान हितचिंतक असाल तर कमेंट करून नक्कीच सांगा. परंतु एक लक्षात घ्या, ही चक्क शेतकऱ्यांची फसवणूक होते आहे का की नाही हे तुम्ही ठरवा. शेतकऱ्यांना कर्जमाफी नको नको आहे त्याला कर्जमाफी, तो विटला आहे, तो विटला आहे आपल्या दळभद्री आयुष्याला. तो म्हणतो मी कष्टाने पिकवलेल्या मालाला फक्त योग्य भाव द्या, कारण तो सच्चा बापाची पक्की औलाद आहे. हे सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. तुमची सत्ता आज आहे, आज आहे ना, उद्या राहणार नाही, हे लक्षात घ्या. सरकारचा दुसरा डाव बघा. आता बँकांकडून रिकव्हरी होत नाही हे बघून आता खाजगी रिकव्हरी एजन्सीला कंत्राट देण्यात आला आहे.
पूर्वी पन्नास टक्के कर्ज भरा असा आग्रह बँकांचा होता, परंतु आता तीसच टक्के कर्ज भरा असं सांगतायत आणि पुन्हा तुम्हाला नवीन कर्ज मिळणार नाही हे देखील सांगतायत. लक्षात घ्या, मग नवीन कर्ज मिळणार नाही तर तीस टक्के देखील रक्कम कशाला भरायची? हा प्रश्न कुणी केला तर सांगतात जेवढं तुमचं थकीत कर्ज होतं ना ते व्याजासहित जेवढी रक्कम झाली असेल त्याच्या तीस टक्के भरा आणि त्या कर्जातील जेवढे वरचे पैसे तुम्ही भरले नाहीत, जी उरलेली रक्कम आहे तेवढे पैसे तुम्हाला कर्ज म्हणून परत मिळतील. हसू नका, हसू नका, हे हास्यास्पद आहेच, पण ऐका, ही धक्कादायक लबाडी आहे. मित्र हो, जे वर सांगितलं मी या वाक्याला काहीही कायदेशीर असा अर्थ दिसत नाही. तुमच्यावर असलेल्या कर्जाची थकीत रक्कम तुम्हाला परत मिळेल याला काहीच आधार नाही, काहीच नाही. एकतर माहिती देणारे कन्फ्यूज आहेत किंवा सरकारने शेतकऱ्यांशी अशा प्रकारे खोटं बोलून वसुली करण्याचे आदेश दिले असावेत. हे काय समजायचं तुम्ही ठरवा. मित्र हो, एवढा खोटारडेपणा केल्यापेक्षा यांना सांगावं, एवढा खोटारडा खोटारडेपणा केल्यापेक्षा एकदाच सांगून टाकावं की काहीही कर्जमाफी होणार नाही. सरळ सरळ आपापलं कर्ज भरून मोकळे व्हा, म्हणजे बँकांना देखील वसुली करण्यासाठी सोपं होईल आणि शेतकरी देखील आपल्या तयारीला लागेल. ज्यांची परिस्थिती आहे ते पैसे भरतील, ज्यांची ऐपत नाही, जे हवालदिल झालेले आहेत ते एखादी दोरी विकत घेतील दुकानातून, नाहीतर शेवटी कीटकनाशक तर आहेच, त्याच्या घरी आहे, शेतात आहे, तो मेला तरी तुम्हाला काय फरक पडणार आहे? तो मेल्यावर त्याची किंमत फक्त <laughs> एक लाख रुपये आहे. मरणोपरांत कुटुंबाला मदत सरकारकडनं किती? एक लाख रुपये. मी मुख्यमंत्री महोदयांना अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो, सन्माननीय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस साहेब, अहो काहीतरी जिभेला हाड आपण ठेवायला पाहिजे. सरळ बोलून एकदाचे मोकळे व्हा ना. कुणी रोखलं तुम्हाला? कशाला त्रास करून घेतात? एकीकडे शेतकऱ्यांना म्हणता कर्जमाफी देऊ असं बोलून त्यांना पेचात पाडतात आणि दुसरीकडे बँकांना आदेश देऊन कर्मचाऱ्यांना कन्फ्यूज करतात. या पलीकडे दुसरं काहीच होत नाही सध्या हल्ली. नाहीतर एक काम करा, शेतकऱ्यांना मारून टाका, म्हणजे तुमची कायमची कटकट मोकळी मोकळी होऊन होऊन जाऊ दे ना एकदा.
कधी काही बोलता, कधी काही संभाषण असतं. बच्चू कडून पुढे तुमचे मंत्री ते पोस्टमनच्या रूपात आले होते, काही वेगळं बोलून गेले. अहो, बँकांना तुम्ही वसुली करायला सांगता, असं दोन्ही तीरावर पाय ठेवून कसं चालेल मिस्टर सरकार? महोदय, बँकांची माणसं देखील माणसंच आहेत हो. त्यांना दररोज शेतकऱ्यांचं तोंड पाहावं लागतं, दररोज. तुम्हीच आश्वासन दिलं होतं ना, आता तुम्ही का असे विसरतात, का पळतात? या ना पुढे या, महाराष्ट्राला संबोधित करा त्या मोदी साहेबांसारखं जे टीव्हीवरून बोलतात अचानकपणे रात्री आठ वाजता. एकदा तर सांगून टाका सर्वांना, म्हणा सर्वांना मरायचं तर मरा, फाशी घ्यायची तर घ्या, जे करायचं ते करून घ्या, जो बनता हो करलो, मत द्या नाही तर नका देऊ, पण मी कर्ज माफ करणार नाही. सांगून टाका जिगर असेल तर. मी निवडणुकीच्या वेळी जे बोललो होतो तेव्हा मी भानावर नव्हतो, शुद्धीवर नव्हतो, बेशुद्ध होतो. मी भावनेच्या भरात मत मिळवण्यासाठी काहीतरी बोललो, मला माफ करा. सांगून टाका शेतकऱ्यांना, माझी चूक झाली, पण मी कर्जमाफी देऊ शकत नाही. बस संपला विषय, इथेच संपला विषय. तुमच्यासारख्या कामाच्या माणसाला उगाच दररोज त्रास होतो आहे कशाला? हा शेतकऱ्यांचा विषय एकदाचा निकाली काढून टाका. आणि तुम्हाला काय वाटतं हो ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा या सगळ्या नाटकाबद्दल, महायुतीच्या महानाटकाबद्दल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत महाराष्ट्रभर हा व्हिडिओ शेअर करा मित्र, करायला पाहिजे. पुन्हा भेटूच नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं नेहमीप्रमाणे. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Rinesh Ranjan. Thank you so much.